दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा पराभव करण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाने कल्याण लोकसभा मतदारसंघातून तगडा उमेदवार रिंगणात उतरवला आहे. पूर्वाश्रमीच्या शिवसेनेच्या आक्रमक असलेल्या महिला नेत्या वैशाली दरेकर राणे यांना उमेदवारी देत रिंगणात उतरवले आहे. त्यामुळे येत्या काळात कल्याण मतदारसंघात चुरशीचा सामना रंगणार असून श्रीकांत शिंदेंना निवडणूक जड जाण्याच्या दृष्टीने ठाकरे गटाने या ठिकाणी रणनीती आखली आहे. दरेकर यांनी दोन हजार नऊ मध्ये मनसेकडून लोकसभा निवडणूक लढवली होती. त्यावेळी एक लाखाच्या आसपास त्यांना मते पडली होती. या निवडणुकीत त्या तिसऱ्या क्रमांकावर राहिल्या होत्या. आता त्या शिवसेना ठाकरे गटाकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरत असून खासदार शिंदे यांच्यापुढे कोणते आव्हान उभे करतात हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघात भाजप विरुद्ध शिवसेना शिंदे गट असे वातावरण असल्याने त्याचा फायदा करून घेण्याचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने ठरवले आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत, सुषमा अंधारे या नेत्यांनी कल्याण पूर्वेत सभा घेत हा मतदारसंघ गाजवला. ठाकरे गट येथे आपली ताकद लावून शिंदे यांच्यासमोर मोठे आव्हान निर्माण करणार याची चर्चा आधीपासून येथे सुरू होती. कल्याणमध्ये मोठा जनसंपर्क आणि ठाकरे गटाची मोठी ताकद या जोरावर वैशाली दरेकर या श्रीकांत शिंदे यांना चांगली लढत देतील अशी चर्चा आहे. तसा विश्वासच खुद्द वैशाली दरेकर यांनी बोलून दाखवला आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे आमचे साहेबांनी माझ्यावर जो विश्वास दिलेला आहे, दाखवलेला आहे, त्याबद्दल मी त्यांची अत्यंत ऋणी आहे. मला कल्पना आहे, जबाबदारी जरी मोठी असेल आणि समोर कोणी प्रतिस्पर्धी असेल तरी मला एकच सांगावंसं वाटतं की हा जो कल्याण लोकसभा जी आहे ती नेहमीच शिवसेनेच्या पाठीशी उभी राहिलेली आहे आणि यावेळेलासुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशीच उभी राहणार, मला खात्री आहे. नाही, आव्हान तर तगडं पाहिजेच ना, प्रतिस्पर्धी हा तुल्यबळ असावाच लागतो आणि कधी ना कधीतरी श्रीकांत शिंदे सर्वसामान्यच होते, त्यांना इथल्या शिवसैनिकांनी आणि इथल्या मतदारांनीच जिंकून दिलेलं आहे. त्यामुळे हे काही नवीन नाही आहे, त्यांना त्यावेळेला जिंकून दिलं, त्यावेळेला काम करणारे सगळे आम्हीच होतो त्यांचं, आणि आज मला उमेदवारी मिळालेली आहे, काम करणारे तेच शिवसैनिक आहेत आणि आम्ही सगळेजण मिळून आमच्या पक्षाचं नाव मोठं करणार आहोत. आम्ही फक्त ठाकरेंना मानणारी माणसं आहोत, म्हणजे कुठेही गेलो तरी फक्त ठाकरे हेच आमच्यासाठी दैवत आहेत. त्यामुळे शिवसेना असेल काय किंवा मनसे असेल काय किंवा शिवसेना असेल काय, काही असेल तरी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मानतो आणि त्यामुळे आम्ही साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत आणि राहणार आणि त्यांनी जी जबाबदारी आता माझ्यावर दिलेली आहे ती मी पूर्णपणे पार पाडणार. निवडणुकीला सामोरं जाताना मला असं वाटतं की सगळीकडे जे आता हे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत त्याच्यामध्ये आमचे जे शहर प्रमुख आहेत, विधानसभा प्रमुख आहेत, जिल्हा संघ जिल्हा प्रमुख आहेत, जिल्हा संघटक आहेत, आमच्या सगळी महिला आघाडी आहे, आमचे जेवढे सगळे कार्यकर्ते आहेत हे सगळे कार्यकर्ते मला वाटतं अगोदरपासूनच तयारीमध्ये आहेत. फक्त आज औपचारिकता उद्धव साहेबांनी पार पाडली की उमेदवार जाहीर केला आहे. त्यामुळे काम तर सुरू झालेलं आहे, काम तर करतात आहेत, लोकांपर्यंत रोज पोहोचतात आहेत, त्यामुळे हे काही नवीन नाही आहे. आता फक्त उमेदवाराचं नाव घेऊन पोचायचं आहे.
lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, कल्याण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.